मला ग बाई जायाचं पंढरपुराला, मला ग बाई जायाचं पंढरपुराला.
मला ग बाई जायचं पंढरपुराला, मला ग बाई जाय.
कारभारी, हे बघा, तुम्ही पंढरीच्या वारीला चालले, तुमची पंच आरती करून घेते आणि लगेच आपण पंढरीच्या वारीला जाऊ.
हा, काय म्हणते? हो. चालेल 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 बाबा, उभे राहा, उभे राहा, उभे राहा, नाही तर बसा.
आई पंचारतीचा करुणी ताटा पती आली मंदिरा, चंदनाचा द्वार माझा सोनियाचा उंबरा, चंदनाचा द्वार माझा सोनियाचा उंबरा, चंदनाचा द्वार माझा सोनियाचा उंबरा.
चंदनाचा द्वार माझा सोन्याचा उंबरा, चंदनाचा द्वार माझा सोन्याचा उंबरा, चंदनाचा द्वार माझा सोन्याचा उंबरा.
हाती घेऊन पंचारती,
हाती घेऊन पंचारती,
हाती घेऊन पंचारती,
हाती घेऊन पंचारती,
ओवाळीते आज पतीच्या मूर्ती,
ओवाळीते पतीच्या मूर्ती,
मूर्ती मूर्ती मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, हे सुर बने हमारा, हे सुर बने हमारा, चंदनाचा द्वार माझा सोनियाचा उंबरा, चंदनाचा द्वार माझा सोनियाचा उंबरा, चंदनाचा द्वार.
वा, काय ती अशी सेवा करते माझ्या आई वडिलांची.
ए बाई,
अहो धनी, हे बघा का हो आत्या?
ए, थोड्या धान्याचा नाश केलास तुम्ही.
हा
पोषक
अगं आई, आई, अगं पूजा करते ती आपली.
हा नाही, सगळा पूजा करू दे, पण तांद तांदळाचा वापर कमी करायचा.
फोडलं.
हा नाही
अरे
अहो
भाऊ भाऊ रेशन मिळत आहे म्हणून बरं आहे, नाही तर मग काय
अहो मामा, अहो पूजासाठी थोडेसे तांदूळ घेतले, त्याच्यामध्ये काय एवढं?
हो
नाही, थोडं वापर.
अहो धनी, हे बघा, तुम्ही आई बाबांची पंचारती करून घ्या.
चालेल. हा हा चालेल.
मी आपले मी लगेचच आपले कपडे वगैरे भरून आपण लगेच आले.
अरे उभे राहा, उभे राहा. चालेल चालेल. बाबा अरे उभा राहा ना. आई
उभा म्हणजे लेट लेट करत आहे ना रे.
थोडा वेळ. आई पुढे पुढे, हळू हळू हळू.
कारभारी, हे बघा, अहो सगळे कपडे वगैरे आणले आणि ना लगेच निघायचं. मला असं झालंय केव्हा त्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी मला जावं. अहो लई मला आनंद झाला की आज बाई माझा पहिला प्रसंग की आज फिरायला चाललो आपण त्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी झालं, तर मला खूप खूप आनंद झाला. मला आनंद मामा माझी गगनात असं झालंय मला.
असं आहे ना, मग आता नाचत कुठं जाय बाप, नाही का?
हा
हे बघ, गाईन मान, अभंग मान, गवळण मान आणि नाचत जायचं आपण.
काय भारी आनंद झाला मनाला, घरधनी आनंद झाला मनाला. मला ग बाई जायाचं पंढरपुराला, मला ग बाई जायाचं पंढरपुराला, मला ग बाई जायाचं पंढरपुराला.
मला ग बाई जायचं पंढरपुराला, मला ग बाई जायचं पंढरपुराला, मला ग बाई जायचं पंढरपुराला.
पंढरपुराला जाईना जाईना पांडुरंगाचा दर्शन घेईना. पंढरपुराला जाईना जाईना पांडुरंगाचा दर्शन घेईना. कारभारी आनंद झाला मनाला, अवघरधनी आनंद झाला मनाला. मला ग बाई जायाचं पंढरपुराला, मला ग बाई जायाचं पंढरपुराला, मला ग बाई जायाचं पुराला.
मला ग बाई जायचं पंढरपुराला, मला ग बाई जायचं पंढरपुराला, मला ग बाई जायचं पंढरपुराला.
चला वय, चला नव. अहो, गाड्या निघून जातील.
अगं जाऊ ना, जाऊ ना.
चला ना.
अगं निघायचंच आहे, जायचंच आहे.
चला व लवकर. या बा गाड्या चालल्या ना व.
अगं थांब ना.
हो, कुठे चालले हो तुम्ही?
पंढरपूर.
हो, पंढरपूरला चालले. किती सीट आहेत, आम्हाला घ्याल का?
दोन बाकी दोन.
ए, अरे, कॅमेरा हा फोटो पाहतो लगेच.
लगेच बुकिंग चालू.
अहो घ्या ना. अहो पंढरपूरचं काय भाडं घेता तुम्ही सांगा ना.
सव्वा तीनशे रुपये
एकाचे?
हो, अहो चला ना व. अहो चला लवकर.
जोडीचे.
अरे वा,
हो चला ना मग. अहो काहीच माग नाही.
तीनशे ते घेतो ना या पंढरपूरला.
होय ना.
खरंच जाऊ ना.
अहो चला ना.
ते सव्वा तीनशे.
एकाचे?
बुक करू का?
हो हो सांगा ना लवकर.
अरे थांब ना, थांब ना, थांब ना. अगे लक्ष्मी.
हा.